कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
satish bhosle उर्फ खोक्या भाई याच्याकडून हजारो मुक्या प्राण्यांची कत्तल झालेली आहे. होय, हजारो हरिण, काळवीट, ससे, मोरांचाही जीव या व्यक्तीनं घेतलेला आहे, या भाईनं घेतलाय. खोक्याभाईच्या कारनाम्यांची वन विभाग किंवा पोलीस स्टेशनमध्ये साधी नोंदही नाहीये. वन विभाग पोलिसांबरोबर भोसलेचं काही साटलोट आहे का? सतीश उर्फ खोक्या भोसलेला अटक नेमकी कधी होणार आहे हा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. एवढ्या प्राण्यांची कत्तल या सतीश भोसलेने केली आहे तरी सुद्धा याची नोंद पोलीस ठाण्यामध्ये नेमकी कशी नाही हा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कुणाच्या सहमतीने हे सर्व प्रकार खरं तर घडताय हा देखील मुद्दा उपस्थित होतो. शिवाय यामध्ये satish bhosale आणि पोलिसांचं काही साटलोट आहे का हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. एकीकडे सतीश भोसलेने एका व्यक्तीला अमानुष मारहाण केली तर दुसरीकडे 200 पेक्षा अधिक प्राण्यांची, पक्ष्यांची कत्तल या सतीश भोसलेने केलेली आहे. शिकार करणं गुन्हा असताना सुद्धा या व्यक्तीवरती गुन्हा का दाखल झालेला नाहीये हा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतोय आणि हा व्यक्ती अद्याप कधीपर्यंत मोकाट हा देखील प्रश्न आहे.
दिलीपचे दात पडले, पोट तुटलाय आणि दवाखान्यात असताना एखादा पोलीसवाला तिथं आला नाही. SP ऑफिसमध्ये गेलं तर हाकून लावलं आहे. याला कारणीभूत सगळा तालुक्यामध्ये त्याचा चोऱ्याचा धंदा आहे. जर 8-8 दिवसाला पावशेर पावशेर सोनं त्याच्या मंडळी आणतात, बायका आणतात, त्याच्यामुळं त्याला काही पैशाची कमी नाही आणि त्याला काहीच नसून तो इंडिओरमध्ये फिरतोय म्हणजे कशावर फिरतोय ह्याचं कारण फक्त चोऱ्या लपाट्या आणि हे असे लोक सुद्धा. आका म्हणजे suresh dhas, आका काय झाकून राहत नाही आता, ते 100% सुरेश धसनी करायला लावलेलं आहे.
दबाव हा सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकीत आहे आणि सतीश भोसलेचा आका कोण आहे सर्वांना माहिती आहे, त्यांनी टाकीलं आहे. खोक्या मी 100% 99% नाही 100% मी तुझ्या पाठीमागं आहे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या पाठीमागं आहे, माझा हात तुझ्यावर आहेत. हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे आणि त्याचा आका हा आष्टीचा बोका suresh dhas आहे.
तर आपण या प्रकरणासंदर्भात आलेल्या या प्रतिक्रिया बघितल्या, मात्र या संदर्भात सविस्तर अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडून. योगेश, आपण बघतोय अशा प्रकारे शिकार करणं खरं तर कायद्यानं हा गुन्हा आहे, परवानगी नाहीये. असं असताना सुद्धा या व्यक्तीवरती गुन्हा का दाखल झालेला नाहीये, अद्यापही हा व्यक्ती मोकाट नेमका काय, सविस्तर अपडेट या संदर्भात.
नक्कीच शिरूर तालुक्यातील बावी या गावी ढाकणे कुटुंबियांना अमानुषपणे मारहाण केल्याचा ज्यावेळेस व्हिडिओ सोशल माध्यमांवरती व्हायरल झाला आणि तो समोर आला आणि याच व्हिडिओ नंतर कारवाईची मागणी करण्यात आली. नेमकी मारहाण करणारा व्यक्ती कोण आहे अशी देखील चर्चा झाल्यानंतर तोच हा जो की सतीश उर्फ खोक्या भोसले आहे. याच सतीश भोसलेचे संपूर्ण एक कारनामे आहे ते समोर आल्याचं आपल्याला चित्र या ठिकाणी स्पष्टपणे म्हणावे लागेल. याच सतीश भोसलेने ज्या महेश ढाकणेला अमानुषपणे मारहाण केलेली आहे, हाच तो satish bhosale आहे जो भाजपाचा पदाधिकारी आणि त्याचबरोबर भाजपा आमदार suresh dhas यांचा तो कट्टर समर्थक देखील मानल्याच्या ठिकाणी या परिसरामध्ये चर्चा आहे. मात्र या सतीश भोसलेने ज्या पद्धतीने माणसांना अमानुषपणे हा मारहाण करतोय त्याच पद्धतीने या सतीश भोसलेने जे कारनामे जे आहेत ते दोन्ही समोर आलेले आहेत. या सतीश भोसलेने 200हून अधिक प्राण्यांचे, मुक्या प्राण्यांचे जीव घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये हरिण असेल, काळवीट असेल, ससे असतील आणि त्याचबरोबर मोरा असतील, या वन्य प्राण्यांचा त्यांनी जीव घेतल्याचं समोर आलेलं आहे. आणि जो satish bhosale आहे त्याची गँग हे काम करते आणि याच्यावरती कारवाईची मागणी आता करण्यात येत आहे. त्याचबरोबर या सतीश भोसलेने संपूर्ण कारनामे कोणाच्या जीवावरती केले आणि त्याच्या पाठीमागे कोणाचा आशीर्वाद आहे आणि इथलं बीड इथलं वन विभाग काय करतंय, वन विभागाचे अधिकारी काय करतात, पोलीस स्टेशन काय करतंय अशी देखील चर्चा आता होऊ लागलेली आहे. ज्या सतीश भोसलेने अमानुषपणे मारहाण केलेली आहे त्याच सतीश भोसलेने वन्य प्राण्यांच्या आणि मुक्या प्राण्यांचे देखील जीव घेतल्याचं आता समोर आलेलं आहे. त्याच्या गँगवरती आणि त्याच्यावरती कारवाईची मागणी होत आहे आणि तो satish bhosale नेमकी फरार कुठे आहे याचा देखील शोध घ्यावा अशी देखील मागणी होत आहे.
निश्चितच धन्यवाद योगेश दिलेल्या सर्व अपडेटसाठी. एकंदरीत satish bhosale सध्या फरार असल्याचं कळतंय, मात्र आता पोलीस प्रशासन, वन विभाग सतीश भोसलेवर कारवाई करणार आहे की नाही हा महत्वाचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. आणि कुणाच्या वरदहस्तानं खरं तर satish bhosale हा इतका माज दाखवतोय, त्याची गुंडगिरी सुरू आहे, हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. satish bhosale याचे एक न अनेक कारनामे जे ते समोर आलेले आहेत. अनेक रील्स, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून सतीश भोसलेची गुंडगिरी अर्थातच खोक्याभाईची गुंडगिरी ही समोर आलेली आहे. अनेकांना त्यानं त्रास दिलेला आहे, अमानुष छळ केलेला आहे, मारहाण केलेली आहे, प्राण्यांची पक्ष्यांची शिकार केलेली आहे, तरी सुद्धा या व्यक्तीवर कारवाई का होत नाही हा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला जातोय. हजारो काळवीट, हजारो हरण, ससे यांची शिकार करण्याची मुभा या सतीश भोसलेला दिली नेमकी कुणी हा देखील मुद्दा आहे. सतीश भोसलेनं हजारो मुक्या प्राण्यांचा जीव घेतल्याचं आता समोर आलेलं आहे. हजारो हरण, काळवीट, ससे, मोरांचा जीव या सतीश भोसलेनं अर्थातच खोक्या भाईनं घेतलाय. 200 काळवीट, 200हून अधिक सशांचा आतापर्यंत जीव त्यानं घेतला. जवळपास 50हून अधिक मोरांचा देखील त्यानं जीव घेतला असल्याचं समोर आलंय. त्याला शिकारीची आवड आहे. आष्टी, शिरूर आणि पाटोदा परिसरातील 100हून अधिक हरणांचा या खोक्या भाईनं जीव घेतलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.